नार्वेकरांच्या निकालानंतर महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जनतेची सहानुभूती प्रचंड वाढली आहे. आता फक्त शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्त्यांना महाराष्ट्र पिंजून काढून घराघरात पोहोचायचं आहे. हे जर झालं तर मी 100% सांगतो, लोकसभा निवडणुकीत भाजपचा एक खासदार निवडून यायचे वांदे होतील. त्यानंतर फडणवीसांची हिंमत होणार नाही महापालिकांच्या निवडणुका घ्यायची, असं ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी म्हटलं. उद्धव ठाकरेंनी खरं तर नार्वेकरांचे आभार मानले पाहिजे, कारण असा उरफाटा निर्णय दिल्यामुळे लोकांच्या मनात उद्धव ठाकरेंबद्दल अधिक प्रेम निर्माण झालेलं आहे. नार्वेकरांनी पक्ष शिंदेंना दिला आणि मतदार ठाकरेंना दिली, असंच म्हणता येईल.
यावरून असं दिसतंय की उद्धव ठाकरेंच्या बाबतीत जी सहानुभूती होती आधीपासून, म्हणजे त्यांचं चिन्ह आणि नाव गेल्यापासून, ती सहानुभूती काल एका निकालाने दुप्पट तिप्पट चौपट वाढवलेली आहे. किती मोठा फटका या निकालाने या महायुतीच्या सरकारला आणि त्यातल्या पक्षांना बसणार आहे याचा अंदाज अजून यायचा आहे. पण या क्षणाला कुणी सर्वे केला तर उद्धव ठाकरेंची पॉप्युलरिटी, त्यांची लोकप्रियता अगदी खूपच वर गेलेली आहे असं यातून दिसून येईल. आणि मी तुम्हाला एक गोष्ट अगदी स्पष्टपणे सांगतो, या क्षणाला जर भाजपची हिंमत असेल तर त्यांनी विधानसभा निवडणुका घेऊन दाखवाव्या. 100% महाविकास आघाडीला बहुमत मिळेल आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील या क्षणाला निवडणुका झाल्या तर. पण त्या होणार नाहीत, कारण या लोकांची हिंमत नाही, हे घाबरलेले आहेत. उद्धव ठाकरेंच्या आमदारांना अपात्र केलं नाही अध्यक्षांनी ते याच भीतीमुळे की यामुळे मोठा रोष निर्माण होईल. पण आज मी ज्या विषयाकडे येणार आहे तो विषय हा आहे की या निकालामुळे, नार्वेकरांच्या निकालामुळे नेमका राजकीय फायदा कुणाचा होणार आहे? उद्धव ठाकरेंचा होणार आहे, फडणवीसांचा होणार आहे, अजित पवारांचा होणार आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा होणार आहे? एकनाथ शिंदेंच्या कॅम्पमध्ये सध्या फटाके फोडले जात आहेत, मिठाई वाटली जाते, ढोल ताशे वाजवले जात आहेत. पैसे भरपूर आहेत, ते काही वाजवू शकतात, काही फोडू शकतात फटाके वगैरे. मात्र जनतेच्या मनातून ते उतरलेले आहेत असं कालपासून आजपर्यंत ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्यावरून दिसतंय. पण गंमत बघा, आनंद व्हायला हरकत नाही शिंदेंच्या कॅम्पला, पण त्यांचं सगळं लक्ष ते उद्धव ठाकरेंकडे आहे. उद्धव ठाकरेंना राग आलाय का, उद्धव ठाकरे नाराज झाले आहेत का, उद्धव ठाकरेंच्या गोटामध्ये निराशा आहे का, वगैरे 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 तीच चर्चा करतायत. मीडियाबरोबर सुद्धा तीच चर्चा करतायत की शिंदेना आता उरलेले जे आमदार आहेत उद्धव ठाकरेंचे ते सुद्धा आपल्या बाजूला खेचायचे आहेत. ते यशस्वी होतील की नाही मला माहीत नाही, पण ते आमिष दाखवतील. अगदी वेगवेगळ्या आमदारांना आता जे उद्धव ठाकरेंच्या जवळ आहेत, अगदी अनिल परबना आणि रवींद्र वायकरना सुद्धा यांनी आमिष दाखवलं तर मला आश्चर्य वाटणार नाही, कारण त्यांना आता उद्धव ठाकरेंना एकटं पडायचं आहे, त्यांच्यावर सूड उगवायचं आहे आणि हा आदेश अमित शहांचा आहे, लक्षात घ्या. दुसरा मुद्दा हा की या सगळ्या निकालाचा सगळ्यात जास्त फायदा, लिहून घ्या माझं वाक्य, हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंना होणार आहे. मी 100% सांगतो, लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसणार आहे. त्यांची तर हिंमत नाही महापालिका निवडणुका घ्यायची. आता लोकसभेच्या आधी तर काय होत नाहीत, पण लोकसभेनंतरही होणार नाहीत, त्या विधानसभेनंतरच होतील. उद्धव ठाकरेंची लोकप्रियता जी वाढलेली आहे, आता सर्वे येऊ द्यात, काही दिवसात काही सर्वे येतील, त्यातून आपल्याला कळेल की उद्धव ठाकरेंच्या बाजूने जनता कशी आहे. पण उद्धव ठाकरेंनी नार्वेकरांचे एका अर्थाने आभार मानले पाहिजेत, कारण असला एक उफराटा निर्णय दिल्यामुळे लोकांच्या मनात उद्धव ठाकरेंबद्दल अधिक प्रेम निर्माण झालेलं आहे. त्यांचा आधार, त्यांचा सपोर्ट, हा त्यांचं समर्थन हे वाढलेलं आहे, हे लक्षात घ्या. भाजपवाले डिफेन्सिव्हवर आहेत, कारण उद्धव ठाकरेंना फायदा होतोय का हे ते बघतायत. देवेंद्र फडणवीस कितीही गमजा मारोत, पण त्यांच्या मनात सुद्धा भीती आहे की उद्धव ठाकरेंना फायदा होतोय, म्हणूनच महापालिका निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या गेल्या वेळेला. आता विधानसभा निवडणुका जेव्हा होतील तेव्हा होतील. पण मी आज आणखी एक धक्कादायक बातमी ऐकली, आता ती कन्फर्म व्हायची आहे, पण तुमच्या कानावर घालून ठेवतो. कदाचित विधानसभा निवडणुका जेव्हा व्हायच्या, भाजपला जर सहानुभूती त्या वेळेला तोपर्यंत निर्माण झाली नसेल तर विधानसभा निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरला होणारच नाहीत, पुढे ढकलल्या जातील आणि राष्ट्रपती राजवट जाहीर केली जाईल. असं जर झालं तर मला असं वाटतं की ज्या वेळेला विधानसभा निवडणुका होतील त्यावेळेला लोक या भाजप विरुद्धचा, शिंदेविरुद्धचा आणि अजित पवारांच्या गद्दारी विरुद्धचा राग व्यक्त करतील. आज घ्या, उद्या घ्या, कायमस्वरूपी तर Modi विधानसभा निवडणुका किंवा शाह टाळू शकत नाही. मी ज्यांनी मला सांगितलं त्याला हेच सांगितलं, त्यांना घ्याव्याच लागतील. भाजपला जी मस्ती आली आहे ना, खरं तर भारतीय जनता पक्ष इथे वाढला तो गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांच्यामुळे, आणि या दोघांना आशीर्वाद दिला बाळासाहेब ठाकरेंनी. हिंमत नव्हती प्रमोद महाजनांची किंवा गोपीनाथ मुंडेंची बाळासाहेबांसमोर एक शब्द उच्चारण्याची. ही परिस्थिती होती. बाळासाहेबांचा शब्द हा अंतिम होता, ते जे म्हणतील ती पूर्व दिशा होती आणि त्यांच्या मागे मागे जाऊन भाजपने आपला पक्ष वाढवला, हे यश मिळवलं. 2002 साली मोदींचं मुख्यमंत्रीपद वाचवायलाही बाळासाहेबच कारणीभूत झाले होते. म्हणजे बाळासाहेबांनीच या पक्षाला पाय पसरायला दिले आणि आता बाळासाहेबांनी निर्माण केलेली शिवसेना शिंदेनी हायजॅक केली, त्याला भाजपवाले मदत करतायत. किंबहुना हे सगळं कारस्थान त्यांनीच रचलेलं आहे. किती कृतज्ञ लोक आहेत बघा, ज्यांनी हातपाय पसरायला दिले त्यांच्यावरच हे लोक सूड उगवत आहेत. शिवसेना मुळात बाळासाहेबांची आहे. शिवसेना एकनाथ शिंदेंची कधीही असू शकत नाही, जनमानस हे मान्य करणार नाही. तेव्हा ही भीती भारतीय जनता पक्षाला आहे. म्हणजे माझा असा अंदाज आहे की शिंदेंचे जे 40 आमदार आहेत त्यापैकी अर्ध्याहून जास्त आमदार हे पराभूत होतील, कारण ही मतं त्यांची नाही आहेत, ते निवडून आले 2, 3, 4 वेळा, पण ही मतं मुळात बाळासाहेब ठाकरेंची आहेत, त्यांच्या नावावर ते मतदान झालेलं आहे. ही मतं या बंडखोरांना किंवा तथाकथित गद्दारांना पडण्याची शक्यता किती आहे हे तपासावं लागेल. त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत, पण पैसे ओतणारा उमेदवार निवडून येतोच असं खात्रीलायकरित्या सांगता येत नाही, हे लक्षात घ्या. जरी हे लोक अपात्र ठरले नसले तरी उद्या पराभव होण्याची भीती यांच्या मनात सुद्धा आहे. समजा एकनाथ शिंदे आहेत, ते निवडून आले एकटे, तर ते एकटे काय करणार आहेत? आज भाजपला ठाणे जिल्ह्यामध्ये मोठा नेता नाही. एकनाथ शिंदे यांचं कार्यक्षेत्र हे ठाणे जिल्हाच आहे, त्यामुळे ते भाजपमध्ये गेले, एकनाथ शिंदे त्यांनी विलीन केला आपला पक्ष भाजपमध्ये, तर कदाचित त्यांना भाजपमध्ये स्थान मिळू शकतं. पण प्रत्येकाचा अहंकार असतो, त्यामुळे ते ताबडतोबीने निवडणुकीआधी असं काही करतील असं दिसत नाहीये. पण ह्या निकालावरून असं दिसतंय की शिंदे विजयी झाले असले तरी यामध्ये तोटा हा शिंदे आणि अजित पवारांचा होण्याची शक्यता आहे. अजित पवारांचा 31 जानेवारीला काय रिझल्ट येतो यावर ते ठरेल. भाजपमध्ये तर खदखद आहेच. सगळ्यात मोठा फायदा हा उद्धव ठाकरेंचा होईल. सगळी मराठी अस्मिता एकजूट होईल. आता मराठी मुसलमान जे आहेत ते उद्धव ठाकरेंच्या बाजूचेच आहेत, त्यांनाच मतदान करणार आहेत असं ते म्हणतात. अंधेरीला पोटनिवडणुकीत ते दिसलंही होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं पारडं 100% जड झालेलं आहे. ही आजची परिस्थिती आहे.
राहुल बोरसे म्हणतात, सहानुभूती ही उद्धव ठाकरे यांच्या मागेच राहणार, परंतु निवडणुकीच्या वेळेस EVM मशीनवरती लक्ष ठेवावे लागेल. बापूसाहेब ढावरे म्हणतात, भाजपला शिंदे आणि अजितदादा फक्त मतांमध्ये विभाजन दाखवून EVMने जिंकण्यासाठी हवेत. भाजपचा मतदार कधीच मित्रपक्षातील उमेदवारांना मतदान करत नाहीत हे सत्य आहे. दीप धुरी म्हणतात, लवकर भेटलेले सुख जास्त काळ टिकत नाही, शिंद्याने हे लक्षात ठेवावे. हिरामन धानवे म्हणतात, मुख्यमंत्री शिंदे यांनी शिवसेना कधी स्थापन केली होती म्हणून त्यांना मिळाली? काय चाललंय, काय करता हेच कळत नाही. सत्ता आहे म्हणून काही करू शकतो हे जनतेला आणि उद्धव ठाकरे यांना दाखवायचे होते आणि तेच करून दाखवले आहे. CM म्हणाले, लोकशाहीत बहुमत याला महत्त्व आहे, पण हे 40 आमदार निवडणुकीत हरले तर विधिमंडळ पक्षाचं काय भविष्य? म्हणजे तो पक्ष संपला. पण पॉलिटिकल पक्ष उद्धव ठाकरे यांचा नेहमीच अस्तित्वात असणार. EVM विरोधात आंदोलन, जनआंदोलन करण्याची गरज आहे. या सत्ताधाऱ्यांना कसलीही भीती राहिलेली नाही. मुळावर घाव करा, यांचा जीव EVMमध्ये आहे. EVM संपली तर हेही संपतील, तरच यांचा माज उतरेल. रमेश राठोड म्हणतात, ते सर्व ठीक आहे, EVMचं काय?
2019 पासून निवडणूक EVM लढत आहे आणि उरलेली मदत इलेक्शन कमिशन करत आहे. तुम्ही कितीही भाकीत व्यक्त करा, जोपर्यंत EVM आहे तोपर्यंत BJPचं कोणी वाकडं करू शकत नाही. Mark my words. Video आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.